वाव, किती मस्त आणि ट्रान्सपरंट असे momos बनलेत. तुम्ही बघू शकता, मस्त अगदी सॉफ्ट झालेत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे व्हेजिटेबल momos घरच्या घरी एकदम साध्या सोप्या पद्धतीने कसं बनवायचं. तर त्यासाठी आपल्याला इथं दोन वाटी मैदा लागणार आहे. मी हे मैदा ऑलरेडी चाळून घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि लागेल तसं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला सैलसर मळायचं नाही आहे, घट्ट मळून घ्यायचं आहे. जितकं लागेल तेवढं पाणी घालून मस्त असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि थोडं तेलाचा हात लावून आपल्याला हे पीठ सेट व्हायला ठेवायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनटं आपण हे झाकून ठेवायचं आहे. आता स्टफिंगसाठी इथं मी पाव किलो इतकं कोबी खिसून घेतलेलं आहे. तुम्ही बारीक श्रेड करून पण घेऊ शकता. आता त्याचा निम्म गाजर घेत आहे. गाजरसुद्धा खिसून घ्यायचं आहे आपल्याला. आता एक एक अर्धी वाटी ते एक वाटी इतकं कॅप्सिकम आपल्याला म्हणजे ढोबळी मिरची पण बारीक चिरून घ्यायचं आहे. आणि आता इथं मी ह्याच्यामध्ये मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता आपल्याला ह्या सगळ्या भाज्यांमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. आता मीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण हे असं हाताच्या सहाय्याने दाबून ह्याच्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आता मी हे सगळं भाज्यातलं पाणी व्यवस्थित काढून घेतलेले आहे. भाजी पूर्ण कोरडी करून घ्यायचं आहे. अगदी साधं सिंपल पद्धतीने आपण इथं momos बनवणार आहोत. जेव्हा ऑथेंटिक स्टाईलमध्ये momos बनवतात ते फ्राय करून घेत नाहीत, कच्च्याच भाज्या वापरतात. आता इथं मी अर्धा चमचा मिरपूड घातलेला आहे आणि अर्धा चमचा खिसलेला आलं घालत आहे आणि चिली फ्लेक्स घातलेले आहे. तुम्ही हवं तर हिरवी मिरची चिरून घालू शकता. आणि थोडेसे मटार घातले आणि एक कांदा बारीक चिरून घातलेले आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरेपूड घालणं गरजेचं आहे कारण त्यामुळे खूप छान टेस्ट येतो मोमोजला. आता आपलं स्टफिंग तयार आहे. आता आपण पीठ बघूया. आपलं पीठ पण मस्त झालं आहे. इथं तुम्ही बघू शकता मस्त भिजलं आहे. आता हाता हाताच्या साहाय्याने असं मस्त चोळून घ्यायचं आहे. जेवढं आपलं पीठ व्यवस्थित होईल तेवढे आपले momos सॉफ्ट होतील. आता मी ह्याचे दोन भाग करून घेतले आणि हवं तेवढं आपल्याला जेवढे साईजचे momos बनवायचे त्याप्रमाणे त्याचे गोळे करून घ्यायचे. किती सॉफ्ट पीठ झाले तुम्ही बघू शकता. आता जेवढा तुम्हाला आकाराचा हवा आहे momos त्या पद्धतीने तुम्ही ते गोळे बनवून घेऊ शकता. आता आपले गोळे तयार आहेत. आता मी हे momos लागेल तितकं पातळ म्हणजे तुम्हाला शक्य तेवढं पातळ तुम्ही लाटून घ्या, तेवढेच आपले momos ट्रान्सपरंट होतील. म्हणूनच आपल्याला पीठ घट्ट करायचं आहे. आता अशा पद्धतीने लाटून घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये स्टफिंग भरते आहे. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही स्टफिंग भरू शकता, कमी जास्त. आता आपण जसं मोदक बनवतो त्या पद्धतीने ह्याला फोल्ड करून घ्यायचे. इथं तुम्ही बघू शकता.
खूप सोपी पद्धत आहे, कोणीही सहज हे momos बनवू शकतात. अशा पद्धतीने मी ह्याला राऊंड फिरवून घेतलं. आता अजून एक मी बनवून दाखवते. हलक्या हाताने आपल्याला हे गोळा लाटून घ्यायचा आहे. आता हे स्टफिंग मी इथं दोन चमचे स्टफिंग भरले. तुम्हाला जेवढं हवं आहे तुम्ही स्टफिंग भरू शकता. आता एक चाळणीत मी तेल लावून घेतलेली आहे खाली. आता हे momos त्यामध्ये ठेवते आहे आणि एक कढई गरम करायला ठेवलं होतं. पाणी स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये करू शकता. तर माझ्याकडे स्टीमर नाही आहे म्हणून मी कढईतच वाफून घेणार आहे. कढईत पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यावर जाळी ठेवून आपण आता हे momos एक आठ ते दहा मिनटं इतकंच आपल्याला हे वाफून घ्यायचे आहेत. जर तुम्ही त्यापेक्षा जास्त वाफवलं तर आपले momos थंड झाल्यावर वातड होतात आणि सुकून जातं ते. त्यामुळं आठ ते दहा मिनटात मस्त आपले momos बनून तयार आहेत. इथं तुम्ही बघू शकता किती मस्त सुंदर दिसायला झालेले आहेत आणि मी तुम्हाला दाखवते किती सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. ह्या पद्धतीने momos तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि थोडं जरी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.